ओके, आज एवढ्या अफलातून प्रॉपर्टीज बघितल्यात ना, असं पाणी आणि पाण्याच्या समोरच तुम्ही राहायचं, एकदम लक्झरी स्टे. की मी तर प्रेमातच पडलो. असा जर एखादा तुकडा जर कोणाच्या नशिबात मिळाला त्याला. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आहे एक मे, म्हणजे आपला महाराष्ट्र दिन. तर तुम्हाला सगळ्यांना आमच्यातर्फे पण महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
ओके, सो आता आपण आहोत ते कर्जतमधील आपल्या राधाई रिसॉर्टवरती, कारण आज तुम्हाला जसं म्हटलेलं लास्ट व्लॉगमध्ये आपल्या सोनगिरी रिसॉर्टवरती पण बुकिंग आहे आणि ते आपण प्रायव्हेट देतो, त्याच्यामुळे तिथे आपण आता थांबू शकत नाही. पण राधाईला एक पन्नास साठची कॅपॅसिटी आहे, दोन तीन ग्रुप आलेत, तर आम्ही पण इथेच थांबलो आहे. आणि मागे भला मोठा स्विमिंग पूल तुम्ही बघू शकता. आता मस्तपैकी सगळे पर्यटक आलेले, रात्री धमाल केली आहे त्यांनी आणि उशिरा झोपलेत, तर आता सगळे एक एक करून उठतायत, आता ब्रेकफास्ट करतील आणि नंतर मग मस्तपैकी पूलमध्ये एन्जॉय करतील. आणि आम्ही पण आज ॲक्च्युली karjat फिरणार आहोत. ओके, सो आता एक एप्रिलपासून आपलं सोनगिरी स्टार्ट झालं आणि आता बऱ्यापैकी सेटल झालं आहे. काही काही गोष्टी होत राहतात वरती खालती, पण ठीक आहे, ते पार्ट ऑफ हॉस्पिटॅलिटी बिझनेस आहे. पण now it's time to explore the real estate of Karjat. Okay, तर आज आपण कर्जतमधल्या काही प्रॉपर्टीज बघणार आहोत आणि जर काही इंटरेस्टिंग प्रॉपर्टीज वाटल्या तर त्या तुमच्यासाठी पण अवेलेबल करू. तर त्याच्या आधी आपण जरा पेटपूजा करून घेऊया.
येस, नक्की.
ओके, चला आधी ब्रेकफास्ट करून घेऊया आणि मग एक्सप्लोअर karjat. Karjat म्हटलं ना की फेमस लोकांचे फार्म हाऊस आणि रिसॉर्ट्स असंच म्हटलं पाहिजे. ओके, कारण कित्येक फेमस लोकांचे फार्म हाऊस इथे आहेत. ओके, आणि मला पण बरेच जण बोलत असतात की अरे यार प्रगत, मला पण कर्जतमध्ये फार्म हाऊस हवं आहे, कर्जतमध्ये फार्म हाऊस हवं आहे, का जागा चांगली असेल तर सांग. आजकाल जरा ट्रेंड कसं आहे की म्हणजे लोकांना ना प्रायव्हेट विला किंवा प्रायव्हेट स्पेस ना लोक जास्त प्रिफर करतात. म्हणजे ज्यांचं बजेट कमी आहे ना तर ते, किंवा जर त्यांना एकदम चांगला ॲम्बियन्स हवा असेल, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्यांना ॲम्युनिटीज हव्या असेल, जसं आता राधाईमध्ये ओके स्विमिंग पूल आहे, तिकडे खेळायला मोठं मैदान आहे, क्रिकेट खेळू शकता तुम्ही, बॅडमिंटन खेळू शकता, व्हॉलीबॉल खेळू शकता. तर in that case resort prefer करतात. पण त्याच्यामध्ये पण रिसॉर्टमध्ये आजकाल प्रायव्हेट प्रिफर करायला लागतात लोक, आणि त्याच्यामध्ये जर विला असेल तर नथिंग लाईक it. So आज आपण काही मल्टिपल प्रॉपर्टीज बघणार आहोत, त्याच्यामध्ये रिसॉर्ट पण असेल, त्याच्यामध्ये विला पण असेल. सो बघू आपण काय काय आहे ते. ओके, आणि त्यानुसार मी तुम्हाला अपडेट देतच राहीन, त्याच्या रील्स वगैरे पण बनवायच्यात. पण भूक लागली आता, या ब्रेकफास्ट करून घेऊया. सो बघा, आता आपण आहोत कर्जतमध्ये आणि समोर दिसतो तो सह्याद्री, सह्याद्रीचे कडे. आणि सध्या तरी असं वातावरण आहे, पण तुम्हाला माहिती आहे एकदा पाऊस पडला हे सगळं हिरवगार होतं आणि या सगळ्याच्या सगळ्या आपल्या सह्याद्रीवरती मस्तपैकी सगळे वॉटरफॉल सुरू होतात आणि मग अजून मजा यायला लागते. तर आता आम्ही ज्या एरियात होतो तिकडे सगळे फार्म हाऊसच आहेत, बघू शकता तुम्ही, सगळ्यांच्या चांगल्या चांगल्या वॉल बनवलेल्या आहेत. <laughs> आता त्या ह्याच्या मागे काही खूप छान असे फार्म हाऊस गेले. सो काही प्रॉपर्टीज बघितल्या आता आणि प्रॉपर्टी बघून झाल्यावरती आलो होती आपण आता पाण्याच्या आवाजाने आज साथ दिली म्हणून. बघा, का नदीला पाण्याचा फोर्स बघा फक्त, हे भर मे महिन्यामध्ये असं पाणी आहे, विचार करा. आणि त्याच्या बाजूलाच असं एक रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टला येऊन गेलात का तुम्ही?
सांगा कमेंट करून. हे पण एक फेमस रिसॉर्ट आहे कर्जतमधला. हा बेणा मस्तच आहे ना पाणी, खतरनाक पाणी आहे बघा, सॉलिडच. आणि असं सह्याद्री पावसाळ्यात तर अजून धमाल होत असेल याला. सो बघा अजून एक सुंदर अशी प्रॉपर्टी, मस्तपैकी अशी झाडं आहेत आणि असं भलं मोठं स्विमिंग पूल, मस्तच ना. आणि इथेच असं डायनिंग एरिया आहे, जेवण लागलेलं आहे, या जेवायला. <laughs> सो असं स्विमिंग पूल आणि तिकडे बघा स्टेचे ऑप्शन्स आहेत, दिसतात बघा, दिसले का? सो असे स्टे आहेत आणि इकडे पण स्टे आहे. आणि मस्त मुलांना खेळण्यासाठी बघा घसरगुंडी, सीसॉ, स्विंग्स सगळे आहेत. आणि इथे पण स्टेचे ऑप्शन आहेत. Can you guess कोणतं रिसॉर्ट आहे कर्जतमधला? अजून एक फेमस रिसॉर्ट, बरेचसे इव्हेंट्स वगैरे होतात इथे पण, लग्न पण होतात. सो बघा असे स्टेचे ऑप्शन्स आहेत मस्तपैकी, छान प्रायव्हेट प्रायव्हेट आणि मस्त असं झाडं छानपैकी, चिकू आहे इथे आणि शोभेची झाडं आहेत. आणि आता जिथे उभा आहे ना तिथे बघा, आता प्रॉपर्टी अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही तुम्हाला. पण बघा याच्या समोरच जर तुमची राहण्याची सोय असेल तर कोणाला नाही आवडणार, भारीच ना एकदम. असं पाणी आणि पाण्याच्या समोरच तुम्ही राहायचं, एकदम लक्झरी स्टे. आणि समोर तिकडे सह्याद्री दिसणार आणि मस्तपैकी वॉटरफॉल, अजून काय पाहिजे. आणि बघा आता आपण आलो आहोत ना त्या इकडे बंगलो जवळ आहे का, बघा का मस्त बंगलो आहे हा. एवढी स्पेस आहे ना बंगलोच्या आजूबाजूला, छान हवा आहे. आणि आता सगळ्यात मेन म्हणजे बघा आपला जो कर्जत मुरबाड रस्ता आहे ना, तर त्याच्या एवढा जवळ आहे तो, एकदम रोड टच अशी प्रॉपर्टी आहे, एकदम फर्स्ट क्लास. ओके, इथे फक्त तुम्हाला एक स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि ही प्रॉपर्टी एकदम चांगली रनिंग होऊ शकते. ओके, कोणी पण घेईल याला, अं, म्हणजे हॉस्पिटॅलिटीच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतोय, कारण भरपूर स्पेस आहे प्रॉपर्टीच्या आजूबाजूला पण. आणि बघा मेन रोड टचच आहे, सिमेंटचा रस्ता आहे, डांबरी रस्ता पण नाही. समोर पण एक बंगलाच आहे, इथे एक मोठी बिल्डिंग उभी राहते, इथे पण एक बंगला आहे. बघा अशा काहीशी प्रॉपर्टी आहे. तर बघा तिकडे एंट्रन्स आहे, मांजरी झोपल्या आहेत सध्या. हे बघा इथे पण स्पेस आहे, इथे आरामात दोन तीन गाड्या पार्क होऊ शकतात. आणि I think हा थ्री बी एच के की फोर बी एच के बंगलो आहे, will find it out. इथे मस्तपैकी बघा आंब्याचं झाड आहे, पलीकडे भात शेती आहे. आणि इथे तर फक्त एक स्विमिंग पूल बनवलं की बस झालं. स्विमिंग पूल बनवलं की प्रॉपर्टी रेंट कराल ना, <laughs> म्हणजे पर डेच्या बेसिसवरती तुम्हाला सांगतोय. सो बघा आज दिवसभर सगळा वेळ आहे ना तो प्रॉपर्टी बघण्यातच गेला, एवढ्या प्रॉपर्टीज बघितल्यात ना, पण ब्लॉग करायला जमलं नाही. ओके, कारण त्यावेळी सगळी कामं चालू असतात. ओके, आणि मागे आता तुम्हाला दिसतंय बघा एक छान असा रिसॉर्ट आहे. ओके, कर्जतमधल्याच एका फेमस व्यक्तीचा रिसॉर्ट आहे. अं, जे कर्जतमधले असेल त्यांना माहिती असेल कोणाचा रिसॉर्ट आहे, ते मस्त लग्न लागत आहे. आणि आता ही जी शेवटची प्रॉपर्टी बघायला आलो ना, का ऑसम प्रॉपर्टी आहे, सत्तर गुंठ्याची प्रॉपर्टी आहे आणि रिव्हर टच प्रॉपर्टी आहे. ओके, आज एवढ्या अफलातून प्रॉपर्टीज बघितल्यात ना, तर त्याच्या रील्स तुम्हाला इन फ्युचरमध्ये बघायला मिळतीलच. आणि कर्जतमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय आपला रिअल्टीचा, eight eight five zero three eight zero six six eight.
तर तो तुम्ही सेव्ह करून ठेवून द्या. Lot of properties are coming कर्जतमधल्या, ज्या तुम्ही बाय करू शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला रिसॉर्ट बांधायचा आहे, फार्म हाऊस बांधायचा आहे, तुम्हाला फक्त स्वतःचा बंगलो बांधायचा आहे, स्वतः राहायचं आहे किंवा त्याचा कमर्शियल यूज करायचा आहे, अप टू you, तो चॉईस तुमच्यासाठी आहे. तो अशा प्रकारच्या प्रॉपर्टी जर तुम्हाला बाय करायची असेल, स्क्रीनवरती नंबर आहे, पण तुम्ही आत्ता जिथे आहोत ना तीच तुम्हाला जागा दाखवतो. बघा तिकडे मस्तपैकी सनसेट होतोय, सह्याद्रीचे आपले डोंगर, सनसेट. आणि आता इथे मस्तपैकी गाडी पार्क केली आहे आणि एकदम फ्लॅट लँड आहे ही, सत्तर गुंठे. ओके, तर तिकडून बघा, तिकडून समोरूनच गाडी घेऊन आलोय, मेन रोड आहे तिकडून. ओके, ती बघा तिकडून एक गाडी चाललेली आहे. ओके, आणि एकदम फ्लॅट लँड आहे बघा, प्रॉपरली छानपैकी मेंटेन केलेली लँड आहे आणि चांगली कंपाऊंड केलेली लँड आहे, सत्तर गुंठे. जर तुम्हाला या लँडमध्ये पण इंटरेस्ट असेल, ओके, तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता किंवा नंबरवरती आहे, कॉल करा. ओके, अशी लँड किंवा अशा प्रकारच्या अजून लँड तुम्हाला तुम्हाला हव्या असतील. ओके, बघा आता ही जी लँड आहे ही बघा ना, अशी एकदम परफेक्ट रिव्हर टच लँड आहे. जर उद्या ते कोणाला रिसॉर्ट बनवायचं असेल चांगलं एकदम अफलातून, तर याच्यासारखी लँड नाही, कारण तिकडे मस्तपैकी रोड टच आहे आणि इकडे रिव्हर टच आहे. लाईट वगैरे ऑलरेडी सगळं आलेलं आहे. आणि समोरचं जे आपलं आहे फार्म, जिथे आता बघा लग्न चालू आहे एक. ओके, तर तिकडे त्यांनी मस्तपैकी नदीला, आता हा मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये नदीला पण बघा भरपूर पाणी आहे आणि त्याच्यामुळे तिकडे बघा वॉटर स्पोर्ट्स पण चालू आहेत. ओके, तिकडे मस्तपैकी मोठा स्विमिंग पूल आहे, मस्तपैकी सगळी व्यवस्था केलेली आहे. तर तशाच पद्धतीचं किंवा त्याच्यापेक्षा पण मोठं लँड पार्सल आहे, तर तुम्ही चांगल्या कॅपॅसिटीचं, म्हणजे मला असं वाटतं एक दीडशे दोनशे कॅपॅसिटीचं म्हणजे रिसॉर्ट तुम्ही इकडे डेव्हलप करू शकता. की आणि बघा पाण्याची तर काय टेन्शनच नाही, म्हणजे तुम्ही नदीच्या एवढ्या जवळ आहात की त्याच्यामुळे कसं तुम्ही इकडे इकडे तुमची स्वतःची विहीर किंवा बोरवेल मारली तर एवढं पाणी निघेल, किंवा विहिरी या नदीचं जरी तुम्ही पाणी वापरलं तरी न संपण्यासारखं आहे. सो नदी एवढी जवळ असल्यावरती तुम्हाला विहिरीला आणि बोरवेलला चांगलंच पाणी लागणार, म्हणजे पिण्याचं पाणी म्हणतोय. बाकी तुमची डेव्हलपमेंट तुम्ही करताय, झाडं वगैरे लावताय, त्यासाठी तर तुम्ही हे पाणी वापरू शकता. ओके, सो काय एकदम ऑसम जागा आहे बघा. की मी तर प्रेमातच पडलो. असा जर एखादा तुकडा जर कोणाच्या नशिबात मिळाला त्याला तर म्हणजे काय एकच मस्त प्रोजेक्ट बनवायचा कर्जतमध्ये अशा एखाद्या लँडवरती, आणि मग आयुष्यभर त्याच प्रोजेक्टवरती तुम्ही मस्तपैकी सेट होऊ शकता. बघा ना काय मस्त पावसात काय वातावरण होईल तिकडे. तिकडे लांबवर बघा असे डोंगर आणि डोंगरावरती मस्तपैकी वॉटरफॉल होणार आणि त्याच्याशिवाय अशी लँड, एक रिसॉर्ट बनवलात तुम्ही. ओके, आणि बघा ना मस्तपैकी ओपन ओपन आहे. हे जे लँड पर्सन आहे ना, कर्जत पासून एक किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, म्हणजे कोणीही येतंय ना तर त्याला एकदम सगळ्यात बेस्ट फॅसिलिटी. तुम्ही उद्या ट्रेनने आलात, कारने आलात, कसेही या, उद्या नवी मुंबईला फ्लाईट झाली तर फ्लाईटने या आणि तिकडून पण तुम्ही कर्जतला येऊ शकता. आणि अशा ठिकाणी जर तुम्ही तुमचं रिसॉर्ट किंवा फार्म हाऊस डेव्हलप करताय तर ऑसमच, काय म्हणता. <laughs> सो अशा प्रकारच्या बऱ्याचशा लँड आता मी बघितल्या. ही वन ऑफ the land होती जी मला भरपूर छान आवडली. ओके, आज जवळजवळ आम्ही एक दहा बारा लँड बघितलेले आहेत. ओके, आता मी परत येणार आहे मोस्ट प्रोबेबली एक टू थ्री डेजमध्ये येतो, कारण आज आता थकवा आलेला आहे. ओके, कारण सोमवारपासून आम्ही बाहेर पडलो आहे आणि ट्रॅव्हलिंग आणि एवढं सगळं हेक्टिक हेक्टिक हेक्टिक, आजचा दिवस पण खूप हेक्टिक झाला आहे. तर आज कुठेतरी आता वाटतंय की आपण मस्तपैकी छान घरी जावं आणि घरी जावं, थोडं रिलॅक्स करावं, कारण उद्या जरा ऑफिसची कामं पण आहेत आणि एक दोन मुंबईतलीच कामं आहेत, तर ती सगळी कामं एडिटर्स नवीन हायर केले आहेत. ओके, तर ते तुम्हाला सांगायचंच राहून गेलं. So we got new two editors on board. Okay, so त्यांना पण सगळं बोलून सगळं सेट करायचं, कारण एखादी नवीन व्यक्ती तुमच्या ऑर्गनायझेशन जॉईन करते त्यावेळी त्यांना सगळं सांगावं लागतं परत एकदा की काय कसं आपलं एडिटिंग चालतं वगैरे. रील्स स्पेशली हे रील्ससाठी केले आहेत एडिटर, आणि आता पण अजूनसुद्धा जर लागतील आम्हाला, कारण कामच एवढं वाढत चाललेलं आहे ना दिवसेंदिवस, सो एडिटरची जास्त गरज पडते. ओके, सो जर तुम्ही एडिटिंग क्षेत्रात असाल आणि जर तुम्हाला जर तुम्ही फ्रीलान्सर असाल, मी म्हटलं part time in the sense म्हणतो की जर तुम्ही फ्रीलान्सर असाल आणि जर फ्रीलान्सर म्हणून जर तुम्हाला आमच्याकडे काम करायचं पार्ट टाइम, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, नेहमीचाच नंबर आहे, दोन्ही नंबर प्रगत रिअल्टीचा किंवा प्रगत हॉस्पिटलचा, त्यावरती कॉन्टॅक्ट करा, तुमचा रिझ्युमे पाठवा. ओके, म्हणजे समजा वर्क फ्रॉम होमच आहे, दिवसातून तुम्हाला एक दोन तीन तास द्यायचे आहेत आणि विकेंडला तुम्ही देऊ शकता. ओके, जर तुम्ही जॉब करून करताय तर पण तेवढा तुम्हाला वेळ द्यावा लागेल. ओके, आणि मेनली रील्स तुम्हाला एडिट करायच्यात. ओके, सो असं काहीचं काम आहे. तो आता मला असं वाटतं वेळ झाली आहे ते तुम्हाला बाय बाय बोलण्याची कर्जतवरून. ओके, आणि बाकी कर्जतबद्दलचे अजून अपडेट्स येतच राहतील प्रॉपर्टीबद्दल वगैरे. आणि आता मी निघतो थोड्याच वेळात mumbai ला जायला. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.